किल्ले राजगडजवळील पाबेघाट पावसाळ्यात अधिक मोहक होतो. याच घाटातील शिवकालीन भोसले फर्जंद आणि उत्तर पेशवेकालीन परचुरेवाडा आपण पूर्वी पाहिला आहे. तिथून राजगड पायथ्याजवळील भुतोंडे गावातील शिवकालीन मातब्बर सरदार येसाजी कंक यांचा वाडा आपण पाहू शकतो. पाबेघाटातून ही वाट वाजेघर मार्गे राजगड तोरणा खिंडीतून भुतोंडेला जाते. भुतोंडे गावातील ऐतिहासिक वाड्यात सरदार येसाजी कंक घराण्याचे वंशज राहतात. गावालगतच्या भाटघर धरणाला आता कंक जलाशय म्हणूनही ओळखतात. गावात जुने विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे. या मंदिरासमोरच राजगडाकडे तोंड करून असलेला सरदार कंकांचा वाडा आहे. वाड्याला परमपराक्रमी भगवा ध्वज फडकवलेला आहे. वाड्याच्या प्रांगणात तुळशी वृंदावन असून जवळच सध्या स्मारकाचे काम चालू आहे. वाड्यात प्रवेश केल्यानंतर ओसरीवर उजव्या बाजूला स्वराज्याचे सेनापती येसाजीराव कंक यांचा अर्धकृती पुतळा व समोर तलवार ठेवलेली आहे. इतर शस्त्रे व्यवस्थित सांभाळून ठेवलेली असून दालनात अनेक फोटो फ्रेम लावलेले आहेत. वाड्यात मध्यवर्ती असलेल्या दालनातूनच वरच्या माळ्यावर जाण्यासाठी भिंतीत जिना आहे. वाड्याच्या आतील चौकाचे नव्याने नूतनीकरण केलेले आहे. माळ्यावर पूर्वीची जुनी भांडी व वस्तू ठेवलेल्या आहेत. राजगडाच्या सानिध्यात असलेला वाडा आपल्याला इतिहासात घेऊन जातो. स्वराज्य कार्यात अनेक महत्त्वपूर्ण आघाड्यांमध्ये सरदार येसाजी कंकांचे नाव आदराने घेतले जाते. शिवाजी महाराजांच्या बालपणातील मित्र येसाजी कंक होते असे विधान सर जदुनाथ सरकार यांनी केले आहे. सोळाशे सत्तावन्न सालापर्यंत नूर खान स्वराज्याच्या पायदळ प्रमुखपदी होता. त्यानंतर येसाजी कंक हे पायदळाचे प्रमुख आहेत. राजगडावर अनेक मातब्बर सरदारांची घरे होती. त्यात सुवेळा माचीवर तान्हाजी मालुसरे, शिळीमकरसह येसाजी कंक यांचेही घर होते. प्रतापगड युद्धात शिवाजी महाराजांच्या दहा अंगरक्षकांपैकी एक येसाजी कंक होते. या लढाईत त्यांनी आपल्या पायदळासह मोठा पराक्रम गाजवला. छत्रपती राजाराम महाराजांच्या रायगडावरील मंचकारोहणावेळी चांगोजी काटकर व येसाजी कंकांचा पुढाकार असल्याचे जेधे शकावली सांगते. त्यात महत्त्वपूर्ण भूमिका महाराणी येसुबाईंनी घेतली होती. येसाजींना कृष्णाजी व चाहूजी ही दोन मुले होती. कंकांकडे गोव्यातील फोंडा किल्ल्याची किल्लेदारी होती. गडावर त्यांचा मुलगा कृष्णाजी पदाती नायक होता. पोर्तुगीज मराठी लढाईत छत्रपती संभाजी महाराज स्वतः जातीने राजापूरहून गेले होते. कंक पितापुत्रांनी या लढाईत शौर्य गाजवले. या लढाईत कृष्णाजीला बऱ्याच जखमा झाल्या. भुतोंडेला आणल्यानंतर कृष्णाजीचा मृत्यू झाला. या पराक्रमाबद्दल येसाजी कंकास एक हजार होन व कृष्णाजी स्वामी कार्यात पडला त्या प्रित्यर्थ एक हजार होन असे एकूण दोन हजार होन पारितोषिक म्हणून देण्यात आले. त्याची सनद तेवीस जून सोळाशे पंच्याऐंशी तारखेची आहे. संभाजी महाराजांच्या पत्राचा रंगीत नमुना प्रत आपल्याला वाड्यात लावलेली पाहायला मिळते. त्यावेळी संभाजी महाराज भुतोंडे गावी आले होते. फोंड्याच्या लढाईनंतर येसाजींच्या हालचालींविषयी कुठलीही माहिती इतिहासात सापडत नाही. भुतोंडे गावातील कंकांच्या वाड्याला भेट देणाऱ्या इतिहासप्रेमींची संख्या आता वाढत जाताना दिसते.